नमस्कार मंडळी स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते तर मंडळी देवाला अशा पाण्यानं चुकूनही स्नान घालू नका असे पाणी देवांना आंघोळ घालण्यासाठी वापरू नका यामुळे संपूर्ण घराला दोष लागतो आणि घरात अडचणी व अपयश येऊ लागते तर मंडळी देवांना स्नान घालण्याची परंपरा प्राचीन काळापासून चालत आलेली आहे आणि देवांना स्नान घातल्यामुळे देव प्रसन्न होतात पण देवांना स्नान घालण्यासाठी अशा पाण्याचा जर आपण उपयोग करत असाल तर आपणास अनेक अडचणीचा सामना करावा लागू शकतो म्हणूनच देवांना स्नान घालण्यासाठी अशा पाण्याचा उपयोग करू नका तर मंडळी देवांना स्नान घालणे हे हिंदू धर्मात एक अत्यंत महत्वाचे आणि पवित्र कार्य मानले जाते यामागे अनेक कारण आहेत देवांना स्नान घालण्याचे महत्व पाहूया देवांना स्नान घालणे म्हणजे त्यांना आणि त्यांच्या मूर्तींना शुद्ध करणे असा अर्थ होतो या स्नानाने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा आकर्षित होते आणि देव आपल्यावर प्रसन्न होतात आध्यात्मिक शुद्धता स्नानाने केवळ शरीरच नाही तर मन आणि आत्मा देखील शुद्ध होतात आपण जसे रोज आंघोळ करतो तसेच देवाला सुद्धा आंघोळ घातली पाहिजे जर घरात रोज देवपूजा होत नसेल त्या घरात अडचणी व गरिबी येऊ शकते आणि हे सत्य आहे देवांना प्रसन्न करण्यासाठी आपण देवांना रोज आंघोळ घातली पाहिजे स्नानाने देव प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेने भक्ताला लाभ मिळतो देवांना स्नान घातल्यानंतर घरात एक प्रसन्न वातावरण निर्माण होतं आणि ते वातावरण आपल्यासाठी आणि आपल्या घरासाठी खूपच लाभदायक ठरू शकतो स्नानाने नकारात्मक ऊर्जा आणि वाईट शक्ती दूर होतात आणि घरात सकारात्मक वातावरण निर्माण होते तर मंडळी देव स्नानाने पावन होतात ज्यामुळे त्यांना अधिक ऊर्जा मिळते विधी आणि परंपरा देवांना स्नान घालणे हे हिंदू धर्मातील एक प्राचीन विधी आहे जी अनेक पिढ्यानपिढ्या -पीड़ा चालू आहे आज तागायतसुद्धा याचे पालन केले जाते देवांना स्नान घालण्यासाठी शुद्ध आणि पवित्र पाणी वापरले जाते देवांना स्नान घालणारे पाणी कधीही आपण पिलेलं नसावं शक्यतो देवाला स्नान घालणारं पाणी ताजच असावं पण तुमच्याकडे पाणी रोज येत नसेल तर आपण देवासाठी एक वेगळी कळशी भरून ठेवू शकता आणि त्याच पाण्याने देवांना आपण स्नान घातलं पाहिजे देवाला आपण ज्या पाण्याने स्नान घालतो ते पाणी उघडे ठेवलेले नसावे उघडे ठेवलेले पाणी हे अपवित्र मानले जाते कारण त्यावर किडे मुंग्या बसल्या जातात किंवा नकारात्मक शक्ती आकर्षित होते होते आणि त्याच्या प्रभावाने ते पाणी अपवित्र अशा पाण्याने देवांना स्नान चुकूनही घालू नका यामुळे आपणास दोष लागू शकतो त्याचबरोबर देवांना स्नान घालणाऱ्या पाण्याला आपण दिवसभरात कधीही स्पर्श करू नये कारण आपण बाहेर जातो काही जागा नकारात्मक असतात नकारात्मक प्रभाव काही जागेंवर असतो तिथून आपण आपल्या घरात येतो तर देवाच्या पाण्याला स्पर्श केल्यामुळे तो दोष आपणास लागू शकतो तर मंडळी आपणास पिण्यासाठी जे पाणी योग्य असतं अशाच पाण्याने देवांना सुद्धा स्नान घातलं पाहिजे आपण जे पाणी पिऊ शकत नाही अशा पाण्याने देवाला चुकूनही स्नान घालू नका यामुळे आपणास खूप मोठा दोष लागू शकतो आणि देवपूजा केल्याचा कोणताही लाभ मिळत नाही तर मंडळी आपण अस्वच्छ पाणी पित नाही तर देवांना सुद्धा अशा पाण्यानं स्नान घालू नका याच्या एवढं दुसरं कोणतंही पाप नाही देवांना स्नान घालते वेळी त्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल मिसळून आपण स्नान घातलात तर आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते आणि आपण केलेली पूजा पावते सुद्धा तर मंडळी शास्त्रानुसार देवांना कोमट पाण्याने स्नान घालणे शुभ मानले जाते आपली देवावर खूप श्रद्धा असते आपला देवावर भरोसा असतो आपण देवावर डोळे झाकून विश्वास ठेवतो कारण करता करविता तोच आहे जीवनात देवाशिवाय पानही हलू शकत नाही त्याच्या इच्छेशिवाय कोणतीही गोष्ट घडत नाही मग थंडीच्या वगैरे दिवसामध्ये आपण जसं गरम पाण्याने स्नान करतो तशाच प्रकारे देवांना सुद्धा कोमट पाण्याने स्नान घालावे कारण आपण कारण आपण जेवढी निस्वार्थ सेवा करतो तेवढेच देव आपल्याला कितीतर पटीने जास्त देत असतो त्याचबरोबर शास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे देवांना स्नान घालताना त्या पाण्याला नखाचा स्पर्श चुकूनही होऊ देऊ नका नखाचा स्पर्श झाल्यामुळे ते पाणी अपवित्र होते आणि हे शास्त्रात लिखित आहे पद्मपुराणात याचा स्पष्ट उल्लेख आढळून येतो तर मंडळी देवांना स्नान घालते वेळी मंत्र आणि प्रार्थना म्हणायची असते देवांना स्नान घालताना मंत्रजाप अवश्य केला पाहिजे तरच आपणास देवपूजा केल्याचा पूर्ण लाभ मिळू शकतो आपण देवपूजा करताना चुकूनही बोलू नका यामुळे देवपूजेत एकाग्रता राहत नाही देवपूजा करताना मौन धारण करूनच देवपूजा करावी आपण देवपूजा करताना कधीही बोलू नये देवांना आंघोळ घालताना घंटी बाजवली पाहिजे यामुळे देव प्रसन्न होतात देवांना स्नान घातल्यानंतर स्वच्छ कपड्यांनी पुसून घ्यावे गंध अक्षता आणि फुले अर्पण करावे यामुळे देव प्रसन्न होतात गंध फुले अर्पण केल्यानंतर देवांची आरती करावी देवांची आरती केलीच पाहिजे बिना आरतीची पूजा आपणास पावत नाही म्हणून आरती केलीच पाहिजे देवपूजा झाल्यानंतर स्वच्छ पाण्याने बनवलेला नैवेद्य देवांना अर्पण करावा देवांना स्नान घालणे हे केवळ विधी नाही तर एक धार्मिक आणि आध्यात्मिक अनुभव आहे ज्यामुळे देवाला प्रसन्न करता येते आणि भक्तांना त्याचा लाभ मिळतो जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा बाजूच्या घंटीला ऑल करा त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील